वाडा पोलीस ठाण्यात इथे श्रमजीवी संघटनेचं मूक मोर्चा आलेला आहे. या ठिकाणी मूक मोर्चा काढण्याचंही कारण तसंच आहे. नेमकी अल्पवयीन कातकरी समाजातील मुलींची दलालामार्फत विक्री होत असल्याने वाडा पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा देखील झाला आहे. मात्र या श्रमजीवी संघटनेकडून हा विषय उचलला गेला आहे आणि जे संबंधित जे आरोपी आहेत, जे दलाल आहेत, यांच्या विरोधात कठोर कारवाई व्हावी यासाठी त्यांनी हा मूक मोर्चा वाडा पोलीस ठाण्यात काढला आहे. आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या कारवाया झाल्या पाहिजे, ज्या पद्धतीने झाल्या पाहिजेत, याच्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे बसलेले सगळे आंदोलक श्रमजीवी संघटनेचे आंदोलक आहेत आणि थोड्याच वेळात श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि या प्रकरणाचं संपूर्ण गांभीर्याने दखल घेऊन संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याची त्यांची जी मागणी आहे, या ठिकाणी हा जो मोर्चा उपस्थित झालेला आहे, हजारोच्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आपण पाहू शकता, हा मागे पूर्ण जनसमुदाय महिलांचा या ठिकाणी उपस्थित झाला आहे. वाडा पोलीस ठाण्याच्या विरोधात या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यांची मागणी आहे जी अल्पवयीन मुलींची जी दलालांमार्फत विक्री केली जाते आणि अल्पवयीन मुलीचं जे लग्न लावलं जातं आहे, या संदर्भात जो कायदा आणि कलम आहे त्याच्यात आणखीन त्यांची जी मागणी आहे कठोर कारवाई करण्यात यावी. ज्या काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये त्यांची महत्त्वाची मागणी जी अशी आहे की वाडा पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा संपूर्ण निष्पक्ष व वेगवान तपास करण्यात यावा. यानंतर या गुन्ह्यात सहभागी सर्व दलाल, आयोजक व सहकारी व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. यानंतर तपास प्रक्रियेतील निष्काळजीपणा अथवा कर्तव्यास कसूर केली असल्यास संबंधित सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी व पोलीस निरीक्षक किंद्रे यांच्यावर योग्य शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, ही एक मागणी आहे. याचबरोबर राज्य पातळीवर या प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी विशेष तपास पथक व आदिम जमातीच्या मुलींच्या संरक्षणासाठी कृती आराखडा तयार करण्यात यावा. या अशा चार प्रमुख या ठिकाणी मागण्या आहेत, ज्या आज मूक मोर्चा काढून त्यांनी ह्या मागण्या व्यक्त केलेल्या आहेत.